इंधनाची दरवाढ दिवसागणिक होत आहे. इंधन दरवाढ ही सर्वसामान्य जनतेला न परवडणारी आहे. केंद्रात भाजप सरकार असल्यापासून पेट्रोल, डिझेल, घरगुती गॅससह खाद्यतेलाच्या किमतीत मोठी वाढ झाली आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात राष्ट्रवादीने इंधन दरवाढी विरोधात आंदोलन पुकारले आहे. अमरावतीमध्ये देखील राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी अमरावती दर्यापूरचा रस्ता रोखून इंधन दरवाढीचा निषेध केला आहे.
अजितजी पटेल, संगीताताई ठाकरे, संतोषजी महात्मे हे सर्व आंदोलनामध्ये सहभागी झालेले. आज पेट्रोल, डिझेल आणि गॅसचे भाव इतके झपाट्याने वाढले आहे की महिलांचे सगळे व्यवहार कोलमडलेले आहे. कारण हे गॅसचे भाव हे एका महिलेसाठी नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या लेडीजसाठी नाही नसून अख्ख्या महाराष्ट्रासाठी आहे. म्हणून आज आम्ही म्हैसपूर फाट्यावर रस्ता रोको आंदोलन केलं आणि मला आम्हाला सगळ्यांनी, माझ्या म्हैस कोल्हापूरच्या लोकांनी, वाठोड्याच्या लोकांनी, म्हैसपूरच्या लोकांनी, मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आणि इतर पक्षांच्या लोकांनी सहकार्य केलं, त्यांच्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानते.
इंधन दरवाढीमुळे सर्वसामान्य नागरिकांचे बजेट कोलमडले असल्याने केंद्राने केलेली दरवाढ ही कमी करावी अशी मागणी सुद्धा करण्यात आली आहे. दरम्यान केंद्र सरकार विरुद्ध घोषणाबाजी देखील करण्यात आली. राष्ट्रवादीने रस्ता रोखल्याने रस्त्यावर वाहनांच्या रांगाच रांगा लागल्या होत्या.
कंबरडं मोडण्याची वेळ आलेली आहे. तसेच महिला भगिनींच्या घराचे आर्थिक बजेट खोळंबलेले आहे. अशा परिस्थितीमध्ये आम्ही राष्ट्रवादी महिला काँग्रेसने अनेक वेळा आंदोलन घेतले आणि मोदी सरकारला जागृत करण्याचा प्रयत्न केला, परंतु मोदी सरकारचे डोळे अजून उघडलेले नाही आहे. त्यामुळे आमचे आदरणीय प्रांत अध्यक्ष आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्या नेतृत्वामध्ये अख्ख्या महाराष्ट्रामध्ये रस्ता रोको आंदोलन, पेट्रोल गॅस डिझेल दरच्या वाढीमध्ये विरोधात आम्ही आंदोलन घेत आहोत. आज आम्ही इथे भातकुली तालुक्यामध्ये आलोय. भातकुली तालुक्यामध्ये इथले नेते आदरणीय अजित पटेल, आदरणीय संतोषजी महात्मे, सरलाताई इंगळे, तसेच सुरेखाताई ठाकरे, सॉरी आमच्या नेते सुरेखाताई ठाकरे, तसेच प्रदेश सचिव कल्पनाताई वानखडे आणि उपस्थित सर्व इथले महिला पदाधिकारी, सर्व राष्ट्रवादीचे पदाधिकारी आणि सगळे इथे युवकचे पदाधिकारी आम्ही एकत्र आलो आहे. इथे चक्का जाम आम्ही घेतलेला आहे.
तेरा खेळ दिल्लीचा पोपट काय म्हणतो? अरे गॅस सिलेंडर आणि पेट्रोलचा भाव कमी. शेतकऱ्यांचा दुश्मन कोण? शेतकऱ्यांचा दुश्मन कोण? सर्वसामान्यांचा दुश्मन कोण? सर्वसामान्यांचा दुश्मन कोण?
सरकारने निवडणुकीच्या वेळेला जो जाहीरनामा जाहीर केला होता त्यामध्ये त्यांनी पेट्रोल डिझेलचे भाव स्वस्त राहतील, सिलेंडरचे भाव स्वस्त राहतील, महागाई वाढणार नाही हे आश्वासन दिलं होतं. पण आज या सरकारने डिझेलचे भाव सत्तरचे भाव ऐंशीवर, ऐंशीचे आज शंभर एकशे दहावर भाव गेले. सिलेंडरचे भाव हजार कितीवर गेले? आठशे आठशे सत्तर वर गेले.
आठशे सत्तर.
म्हणून सगळ्या फसव्या योजना, फसव्या घोषणा आणि म्हणून त्यांच्या विरोधामध्ये आज सर्व शेतकरी, शेतमजूर आणि राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आले. ज्या ज्या आमच्या सगळ्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी आंदोलन घेतलं मोठ्या प्रमाणामध्ये आणि आज आमचं कर्तव्य आहे, आमच्या आदरणीय प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील साहेब यांनी प्रदेशवरून आम्हाला आदेश दिला आणि आम्ही सुद्धा जनतेच्या आमच्या जनतेच्या कल्याणासाठी किंवा जनतेच्या प्रश्नासाठी आम्ही रस्त्यावर आलो आणि म्हणून हे आजचं आंदोलन होतं. सामाजिक जबाबदारी म्हणून हे आंदोलन आम्ही हाती घेतलं. पक्षाचं जरी आंदोलन असेल तरी हे जनतेचं आंदोलन आहे, म्हणून आज हे म्हैसपूर फाट्यावर या ठिकाणी आंदोलन घेण्यात आलं. या आंदोलनामध्ये आमचे अजित भाऊ पटेल, संतोष भाऊ महात्मे, सरलाताई, नसीमबाई, आमच्या सॉरी जिल्ह्याच्या अध्यक्षा संगीताताई आणि सर्व अध्यक्ष या ठिकाणी, सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहिले.
सपना कोलटेके, Vidarbha news, Bhatkuli.